राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने शहरातील विविध समस्यांबाबत महापालिका आयुक्तांना निवेदन देण्यात आले.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार यांच्या वतीने सोलापूर शहरातील विविध नागरी समस्यांसाठी माननीय आयुक्तांना निवेदन देण्यात आले. यावेळी सोलापुरात पाणी पुरवठा होणाऱ्या टाक्या व त्या टाक्यांजवळ असणारा कचरा पूर्ण क्षमतेने भरणाऱ्या टाक्यांची यादी फोटो पुराव्यासहित आयुक्तांना देण्यात आली. तसेच शहरातील विविध प्रभागातील पक्षांच्या कार्यकर्त्यांनी आणलेल्या तक्रारी निवारण करण्याकरता देण्यात आले. त्यावेळी आयुक्त यांनी तात्काळ सर्व समस्येची दखल घेऊन त्या त्या संबंधित अधिकाऱ्यांना फोनद्वारे आदेश दिले. सक्षम जागेवर जाऊन पाहणी करून ते काम मार्गी लावा असे सांगण्यात आले. भैया चौकातील जुना उड्डाण पूल पाडकाम सुरू होणार असल्याने त्या भागातील नागरिकांची रहदारीची अडचण होऊ नये म्हणून चोपन्न मीटर रस्त्याचे त्वरित काम पूर्ण करून रहदारी चालू करण्याबाबतचा व किडवाई चौक येथील सुशोभीकरण निवेदन देण्यात आले. यावेळी शहराध्यक्ष सुधीर खरटमल, प्रदेश उपाध्यक्ष भारत जाधव, माजी महापौर नलिनी चंदेले, जनरल सेक्रेटरी चंद्रकांत पवार, युवक प्रदेश उपाध्यक्ष प्रशांत बाबर, महिला अध्यक्ष सुनीता रोटे, दादाराव रोटे, प्रतीक्षा चव्हाण, रेखा सपाटे, मनीषा माने, सूर्यकांत शेरखाणे, प्रवीण वाडे, शक्ती कटकदौंड, जावेद शिकलकर, संजय जाबा, राकेश सोनी, युवक कार्याध्यक्ष राम पवार, मोनिका सरकार, चौक रामप्रसाद शोगा लालू इत्यादी कार्यकर्ते उपस्थित होते.